करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. उद्या गोकुळमध्ये मोठा भूकंप होणार आहे. खरं तर गोकुळ निवडणूक चार वर्षापूर्वी झाली, तेव्हाच असा निर्णय झाला होता, दोन अधिक दोन अधिक एक. म्हणजे दोन वर्षापूर्वी अरुण डोंगळे यांची निवड झाली. तत्पूर्वी पहिल्यांदा निवडणूक झाल्या झाल्या विश्वास नारायण पाटील यांची चेअरमन म्हणून निवड झाली. म्हणजे त्यानंतर दोन वर्षासाठी अरुण डोंगळे यांची निवड झाली. जेव्हा निवडणूक झाली चार वर्षापूर्वी तेव्हा असं ठरलं होतं की दोन अधिक दोन अधिक एक. त्यानुसार आता गेले काही दिवस अरुण डोंगळे हे राजीनामा देणार का, राजीनामा दिल्यानंतर कोणाला नवीन चेअरमन म्हणून संधी मिळणार याची चर्चा सुरू झाली होती. त्यानुसार बाबासाहेब चौगले, नावेद मुश्रीफ, अजित नरके अशी काही नावं या चेअरमन पदासाठी चर्चेत होती. पण गेल्या चार पाच दिवसात अतिशय मोठा निर्णय झालेला आहे. त्यानुसार उद्या गोकुळमध्ये मोठा भूकंप होणार हे नक्की झालेलं आहे. गेले काही दिवस गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून काहींना थेट महायुतीमध्ये आणून किंवा भाजपच्या नेतृत्वाखाली गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आणण्यासाठी माजी आमदार महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक यांनी प्रयत्न सुरू केले होते. हा विषय थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचला होता. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याला नकार दिल्यामुळे तो विषय तिथं थांबला. आता पुन्हा एकदा नव्यानं गोकुळमध्ये नव्यानं भूकंप सुरू होणार हे नक्की आहे. त्याचा उद्याच म्हणजे पंधरा मे रोजी गोकुळमध्ये भूकंप होणार हे नक्की झालेलं आहे. बा पंचवीस मेला अरुण डोंगळे जे विद्यमान चेअरमन आहेत त्यांची मुदत संपणार आहे. त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा असा निरोप सध्याचे गोकुळचे नेते आमदार सतेज पाटील यांनी दिला होता असे कळते. त्यानुसार उद्या राजीनामा होईल अशी शक्यता होती. पण गेल्या दोन तीन दिवसात ज्या अतिशय नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या त्यामुळं आता उद्याचा राजीनामा होण्याची शक्यता मावळलेली आहे.
विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांनी आज मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, तेव्हा बरेच तिथं चर्चा झाली आणि या चर्चेनंतर निर्णय झाला की उद्या राजीनामा द्यायचा नाही. आगामी गोकुळची निवडणूक ही महायुतीच्या झेंड्याखालीच लढवायची आहे, त्यामुळं अरुण डोंगळे यांनाच चेअरमन म्हणून यापुढे संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आणि आपण राजीनामा देऊ नका असा आदेशच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळं डोंगळे हे उद्या राजीनामा देणार नाहीत हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. यापुढे आता गोकुळमध्ये महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले, त्याचाच एक भाग म्हणून आता डोंगळे हे राजीनामा न देता पुढील एक वर्षासाठी चेअरमन म्हणून काम करणार आहेत. जोपर्यंत डोंगळे राजीनामा देत नाहीत तोपर्यंत नवीन निवड करता येत नाही. त्यांनी राजीनामा दिला तरच सहकार विभागाला कळून नवीन चेअरमन निवडता येतो. त्यांना विशिष्ट मुदत नाही या चेअरमनना, त्यामुळं वर्षभर त्यांची इच्छा असेल, नेत्यांची इच्छा असेल किंवा बंडखोरी करून ते या पदावर राहू शकतात. अर्थातच अरुण डोंगळे हे आता उद्या बंडखोरी करणार आणि राजीनामा न देता स्वतः चेअरमन राहणार हे आता निश्चित झालेलं आहे. गोकुळच्या राजकारणात आता मोठा भूकंप या निमित्तानं होणार हे नक्की झालेलं आहे, कारण नेत्यांनी आदेश दिल्यानंतरही आता राजीनामा डोंगळे देणार नाहीत. त्यामुळे आता महाविकास आघाडी आणि महायुतीमधलं युद्ध सुरू होईल आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीला बाजूला ठेवून महायुतीचा झेंडा गोकुळवर फडकवण्यासाठी प्रयत्न सुरू होतील. आणखीन एक चर्चा झाली की जिल्हा परिषद, महा महापालिका, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळी गोकुळवर महायुतीचाच चेअरमन असावा अशी एक चर्चा झाली आणि त्यानुसार डोंगळे यांनीच या पदावर राहावं असा आदेशच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेला आहे. थोडक्यात शिंदे यांनी डोंगळे यांना बक्षीसच दिलेलं आहे. कालच असं आपण म्हणलं होतं महाधुरळावर की विधानसभा निवडणुकीत डोंगळे यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्यामुळे दोन जागा आल्या, त्याचं बक्षीस एकनाथ शिंदे निश्चित देणार आणि त्यांनी पहिलं बक्षीस दिलेलं आहे गोकुळमधलं राजीनामा देऊ नका असं सांगून त्यांनी बक्षीस दिलेलं आहे. यामुळे आता गोकुळमध्ये उद्या भूकंप होणार, राजीनामा होण्याची शक्यता मावळलेली आहे. नेत्यांनी आदेश देऊनही डोंगळे राजीनामा देणार नाहीत हे स्पष्ट झाले. त्यामुळे उद्यापासून गोकुळमध्ये महायुतीची सत्ता प्रस्थापित होण्यासाठी प्रयत्न सुरू होतील. त्याचाच एक भाग म्हणून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि डोंगळे यांची बैठक झाली आणि या बैठकीतच असा निर्णय झाला की डोंगळे यांनी राजीनामा द्यायचा नाही. त्यामुळे आता थेट डोंगळे बंडखोरी करतील आपल्या नेत्यांच्या विरोधात आणि वेगळ्या पद्धतीनं आता गोकुळमध्ये नवं राजकारण सुरू होईल. आपल्याला अशाच जर अतिशय ताज्या घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.